प्राध्यापक नामदेवराव दुंडगेकर स्मृतिदिनानिमित्त बालचित्रकला स्पर्धा, लहानग्या कलाकारांच्या कल्पकतेला तालुकाभरातून मिळाला प्रतिसाद. स्वरूप कांबळे व साक्षी गावडे यांनी मारली स्पर्धेत बाजी.
चंदगड तालुका शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित चंदगड यांच्या वतीनं प्राध्यापक नामदेवराव दुंडगेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त तालुकास्तरीय बालचित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेला तालुक्यातील अनेक शाळांमधून लहानग्या तसंच तरुण कलावंतांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रंगसंगती, कल्पकता आणि सामाजिक जाणीवांचं दर्शन घडवणाऱ्या या चित्रांमधून चंदगड तालुक्यातील बालसृजनशीलतेचा सुंदर ठेवा उलगडला. कनिष्ठ गटात शिवशक्ती हायस्कूल अडकूरची स्वरूप संतोष कांबळे हिनं प्रथम, छत्रपती शिवाजी हायस्कूल माणगावची समीक्षा राजू बेनके हिनं द्वितीय, तर रामलिंग हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज तुडियेची निकिता मीनाजी चव्हाण हिनं तृतीय क्रमांक पटकावला. याशिवाय the new English school चंदगडची मंजिरी सदानंद शिंदे हिला चौथा, श्रीराम विद्यालय कोवाडचा प्रथमेश प्रमोद कळविटकर याला पाचवा आणि हलकर्णी हायस्कूल हलकर्णीचा रविराज राजकुमार आवडण याला उत्तेजनार्थ क्रमांक मिळाला. वरिष्ठ गटात the new English school चंदगडची साक्षी संदीप गावडे हिनं प्रथम, आदर्श हायस्कूल कामेवाडीचा सिद्धार्थ दुंडाप्पा पाटील यानं द्वितीय, तर शिवशक्ती हायस्कूल अडकूरची समृद्धी विष्णू कंगराळकर हिनं तृतीय क्रमांक पटकावला. तसंच श्री राम विद्यालय कोवाडची शरयू सचिन पाटील हिला चौथा, सुरुते हायस्कूल सुरुतेची सोनम भरमू पाटील हिला पाचवा, तर the new English स्कूलची चंदगडची निधी दीपक पाटील हिला उत्तेजनार्थ क्रमांक मिळाला. बक्षीस वितरण सोहळ्याला प्राध्यापक नामदेवराव दुंडगेकर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक NS Patil आणि मलतवाडी हायस्कूलचे KB Karnik हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष JS Patil, उपाध्यक्ष विठ्ठल मोहिते तसंच संस्थेचे संचालक या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रास्ताविक SN Kharuchkar यांनी केलं, अनिल पाटील यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार प्रदर्शन SD Patil यांनी मानले. विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या विविधरंगी चित्रांमधून त्यांच्या सृजनशीलतेला वाव मिळाला असून प्राध्यापक नामदेवराव दुंडगेकर यांच्या स्मरणार्थ आयोजित ही स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली. आयोजकांनी सर्व विजेत्यांचं अभिनंदन करून त्यांच्या उज्ज्वल भविष्याला शुभेच्छा दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.